नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोणत्याही साडीवर चालणारी ब्लाऊज डिझाईन खूप सुंदर अशी पाहणार आहे. तर त्यासाठी पहा, या इथे आधी बाही कटिंग करायची आहे आणि यानंतर मग आपण यावरती डिझाईन कटिंग करणार आहे. तर या इथे पहा, ही फोल्ड बाजू आहे या इकडे आणि ही ओपन बाजू आहे. तर आता या इथे मी बाही उंची आपण टाकणार आहे. बाही उंची आहे नऊ, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून दहा इंचावरती असं मार्किंग करून घेत आहे. जर या इथे तुम्हाला बिना अस्तरचा ब्लाऊज कटिंग करायचा असेल तर या इथे दीड इंच प्लस करायचे आहेत, पण ही डिझाईन आपण अस्तरच्या ब्लाऊजवरती बनवणार आहे, त्यामुळे या इथे एक इंच मी प्लस केलेलं आहे. आता मी हे कट करून काढते. आता आपण या इथे कॅप हाईट घेणार आहोत. तर बाही उंची दहा असल्यामुळे आपण या इथे कॅप हाईट साडेतीन इंच घ्यायची आहे. इथून ही मी साडेतीन इंचावरती मार्किंग केलं आणि इथेही आपण एक रेष आखून घेऊया. बाही घडी काढण्याचा एक फॉर्म्युला असतो. तर या इथे पहा, अडतीस चेस्ट साईज आहे, तर त्याचा चौथा भाग करायचा आहे साडे नऊ इंच. तर दीड इंच जर शिलाई मार्जिन तुम्ही मिक्स करत असाल तर यामधून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचे आहेत, पॉईंट फाय, तर येतात नऊ इंच. जर या इथे तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर आहे अशी चेस्टची जो चौथा भाग येतो, बाहेर छातीची घडी असते, ती आपल्याला या इथे बाही रुंदी म्हणून टाकायची आहे. जर तुम्ही दीड इंच घेत असाल तर अर्धा इंच आपल्याला मायनस करायचे आहेत. मी ब्लाऊज शिवताना कायम आपले दीड इंच शिलाई मार्जिन घेत असते. तर या इथे मी बघा अर्धा इंच मायनस करून नऊ इंचावरती बाहीची घडी घेतली. आता इथून आपण ही सरळ लाईन आखून घेऊया आणि हा चौकोन कट करून घेऊ आपण. आता या इथे आपण एक इंच घेणार आहे या इथे, आणि इथून आपल्याला इथं एक तिरकी लाईन आखायची आहे अशी या पद्धतीने, आणि या तिरक्या रेषेचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर बघा मी असा टेप ठेवला आणि याचा मध्य करून घेते.
या पद्धतीने. आता वरच्या आणि या इथे हे दोन पॉईंट देणार आहे, यामध्ये आपण क पाऊण इंचाचं अंतर ठेवायचं आहे. तर या इथे पहा वरती मी अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि खाली पाव, म्हणजे असं पाऊण इंचाचं आपल्याला यामध्ये अंतर ठेवायचं आहे दोन्हीच्या मध्ये. या इथे आता या इथे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे, ते आधी सरळ दीड इंच या इथे घ्यायचं या पद्धतीने. आता याचाही आपल्याला मध्य करायचा आहे इथून असा या दोन्हीचा मध्य या इथे. तर पहा इथून हा जो आपण सेंटर काढलेला आहे इथून एवढा याचा हा सेंटर, तर इथून आपल्याला असं हे जे मार्किंग केलेलं आहे याच्यावरती असं आखत जायचं आहे, आपल्याला आकार देत जायचा आहे बाहीचा. आता इथं या दोन्हीचा सेंटर करून या पद्धतीने इथे आणून या प्रकारे जोडायचं आहे. अशा पद्धतीने आपला बाहीचा आकार खूप छान येतो. साडेसहा दंडघेर, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि हे आपण जोडून घ्यायचं आहे. आधी ही बाही कट करून घेऊया या पद्धतीने. आता हे पुढचा आकार कट करून घेऊया. जसा आकार आपल्याला योग्य वाटेल त्या पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण एक छान अशी डिझाईन बनवून घेऊया. तर इथून मी दोन इंच अंतर सोडलं आणि हे सहा इंच हे अंतर घेतलेलं आहे. या इथे पहा, आणि याचा हा सेंटर तीन, इथून एक इंच घेतलं या पद्धतीने.
आणि हे चौकोन आखून घेतला. आता याचाही आपल्याला सेंटर करायचा आहे अशा पद्धतीने आणि हा आकार देऊन घ्यायचा आहे पानाचा. आता ही डिझाईन आपण कट करून घेऊया आणि ही बाही या इथे कट करायचं राहिलेलं आहे, हे आधी आपण कट करून घेऊ. आता पहा ही बाही आपली या पद्धतीने तयार होते आणि तुम्ही या इथे आकार किती छान आलेले आहेत हे पाहू शकता. या इथे एक बटन लावायचं किंवा इथे मणी लावले तरी चालतात किंवा इथून असे छोटे छोटे लटकन सोडले तरी चालतात. तर या इथे पहा खूप सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.